धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेल्या ठाण्यातील टेंभी नाका येथील नवरात्र उत्सवाची महती ठाणे आणि महाराष्ट्रापुरती मर्यादित राहिली नसून देशविदेशात पोहोचली आहे. लाखो भक्त श्रद्धाळू येथे दरवर्षी येऊन देवीचे दर्शन घेऊन धन्य होत आहेत. श्री जय अंबे मा सार्वजनिक धर्मादाय विश्वस्त संस्था आयोजित उत्सवाचे यंदाचे हे 48वं वर्ष आहे. यंदा दुर्गदुर्गेश्वरी नवरात्र उत्सवातील देखाव्याचे खास आकर्षण म्हणजे तमिळनाडू येथील बृहदेश्वर मंदिर आणि चारधामचा देखावा आहे. अर्थातच उत्तर भारत आणि दक्षिण भारत यांचा समन्वय साधणारा भव्य देखावा या ठिकाणी साकारण्यात आलेला आहे. काल देवीची कळवा मार्केट येथून भव्य दिव्य अशी वाजत गाजत आगमनाची मिरवणूक संपन्न झाली. त्यानंतर संध्याकाळी देवीची विधिवत पूजा करून प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. मिरवणुकीत महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, खासदार नरेश म्हस्के, शिवसेना शहर प्रमुख हेमंत पवार, माजी नगरसेवक सुधीर कोकाटे, विभाग प्रमुख कमलेश चव्हाण यांच्यासह अनेक कार्यकर्ते, इतर पदाधिकारी, माजी नगरसेवक, माजी नगरसेविका, सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज मंगळवार असल्यामुळे महिलांनी मोठ्या संख्येने येथे देवीची ओटी भरण्याकरिता गर्दी केली होती. लांब लांबून भाविक भक्त देवीच्या दर्शनासाठी आले होते. यावेळी एकच गर्दी झालेली पाहायला मिळाली. विविध भजन कीर्तन यावेळी सादर करण्यात आले, तर संपूर्ण वातावरण यावेळी भक्तिमय झाले होते.
जरा जरा मोठ कशी वरी येई भरा भरा.
मोठ कशी वर येई भरा भरा.
तारोळ्यात पाणी हौदात, तारोळ्यात पाणी हौदात, मोठेचा नाद माझ्या कानावरी, ये रे माझ्या मोठेवरी.
लाडका हरी रे माझ्या तू मोठेवरी, सावळा हरी रे माझ्या तू मोठेवरी.
कोणी हौसेने केला मळा, पाटात पाणी वये कळा कळा.
पाटात पाणी वाहे कळा कळा, पाटात पाणी वाहे कळा कळा.
कोणी हौसेने केला मळा, पाटात पाणी वये कळा कळा.
पाटात पाणी वाहे कळा कळा.